बापा काकू तुमचा ते ॲक्सिडेंट झाला होता ना जी, मग तुम्ही तर चालून राहिला मस्त.
हो झाला ना. मग मग काय बसलीची बसलीच हो काय एका जागी चालतं बापा, जसे जराशी धरून म्हणून. आता तुमची ननद तर काही करत नाही माया, मग आता मी माझ्या स्वतःच्याच पायानं चालतो.
कोण करून राहिलं मग काकू तुमचं? तुम्ही तुमच्या हातानंच करून राहिला काय, का तुमचं पोरगं करून राहिलं, का कोण करून राहिलं? तुमचं पोरगी गिर घेऊन राहिली का करायसाठी?
मग नाही तर काय, तर माझ्या हातानं नाही तर काय करतो मी, कोणी नाही माय करायले.
अरे दादा वहिनी कधी आले तुम्ही? या बसा.
माझ्यासमोर काय लो बाय बाय नाटक करून राहिली, त्याच बोलावलं असं ना त्या भावाला आणि बहिणीले. आता म्हणतो काही आले न काय आले त्याला विचारपूस करून राहिली मोठी.
आई मी काय बोलवता येईल, मॅने बोलावलं हेच तर आले आले असं आता भेटीसाठी, येऊ नाही शकत काय? काही बोलता तुम्ही तर तुम्हाला असं वाटतं का मॅच बोलावलं?
सांगू नको मला, सारं माहीत आहे कोण बोलावलं आणि काय बोलावलं, तर त्याच बोलावलं त्याले. कायच्यासाठी बोलावलं?
अ काकू आम्ही स्वतःहूनच आलो, आम्हाला काय बोलवून कोणी, आम्हाला काही आले काही आणि मनाई आहे का इथं येत नाही जाऊ का आम्ही? हां तुमचं हे पाहायला आलो ना करतो, तुम्ही तर म्हणता एका जागेवर पडली आहे तुम्ही, नाही काय होय आता मस्त काय म्हणते हिंडून राहिल्या फिरून राहिल्या.
अजी काकू तुम्ही तर काय म्हणते आमच्या बहिणीवर म्हणते अत्याचार करता म्हणते लयच. हा
हो तेवढंच काम आहे मला, आता कामं थोडी आहे काही अत्याचार करायचे तुमच्या बहिणीवर. हा साजरी आहे का तुमची बहीण वज्जरच?
मग काय कमी पडलं, काय करत नाही ते तुमचं? काही करत नसेल तर सांगा आम्हाला.
काय करते नाही तर ते काही तर करायला पाहिजे काही नाही, करण तेव्हा समजन.
अरे दादा यायच्या काय मनानं लागतं तू, सगळंच करतो मी यायचं, किती काही करून नाही तरी ते असेच म्हणते काय करते ते आणि काय करते हेच करते. आणि मग पोरगा आला का मग सांगते काहीच करत नाही, जेवायला देत नाही, असं नाही तसं नाही, मग तुम्हाला मारलं पाहिजे म्हणते ते असं आहे ते. त्याच्यासाठी चालू ना बाई आम्ही, आम्हाला माहीतच झालं ना सगळं. हां म्हणूनच आलो म्हटलं आम्ही. तुम्हाला काय वाटते काही मोकळं सोडून दिलं आहे का तुम्हाला? का नाही बा काही करा ना काही म्हणा काही बोला असं थोडी होणार आहे की? आम्ही कोणाला सांगितलं नाही म्हटलं, आम्हाला माहीत झालं इकडून तिकडून तर आलो आम्ही पाहासाठी काय आहे म्हणून.
असं म्हणजे तुम्हाला हिनं सगळं सांगितलं म्हणूनच तुम्ही आले इथं, नाही तर आजपर्यंत तर आले नाही तुम्ही. हा आताच कसे काय आले इथं?
छाया भिऊ नको, सांग सरळ. हाव सांगितलं म्हणा माझ्या भावाले. मग काय भेतो तू, काही गरज नाही म्हटलं भ्यायची, मी आहे ना उभा. आणि काय म्हणते तर जास्त नाटक करत तर चल सोबत माझ्या, काही गरज नाही इथं राहायची.
अरे दादा बोलते तर बोलते, मला मारते मी सासू, सासू मारते, जवळ मारते, सगळेच मारते. काहून का करत नाही म्हणते, एवढं केलं तरी दिवसभर करत राहतो यायचं, सगळे गेले म्हणजे ह्या उठते फिरते इकडे तिकडे जाते खाते पिते सगळं करते, आणि ते याच्या टाईमला जाऊन झोपून जाते, होतच नाही म्हणते माझ्याकडून, आज खाल्लंच नाही जेवायला दिलंच नाही म्हणते.
अरे आई तू कशी काय उभी आहे दोन पायावर, तू तर चालू नाही शकत. आई तू चालायला लागली? बापरे आई, ह्या तर एकदम चमत्कारच झाला का तू एकाएकी चालायलाच लागून गेली. हा आतापर्यंत चालेच नाही, तुम्ही सकाळी गेलो तर उभी नाही होई काही नाही, आता कशी काय चालायला लागली आई?
तुम्हाला मी पहिलेपासूनच तर सांगून राहिली काही चालते म्हणून, आताच्याच थोडी चालते काही, आजच थोडी शिकल्या आई, रोजच चालते रोजच फिरते.
छाया जास्त मुजरा करू नको माझ्यासोबत, मला माहीत आहे माझ्या आईला चालता ये नाही, आता ते चालून राहिली, ते आहे ना मजबुरी आहे तिची, कारण तू करतच नाही आईचं काही, काय करून मग ते उठत असन, प्रयत्न करत असन तिचं करायचं सगळं, म्हणून तिला आता उठता येऊन राहिलं. बापू लिमिटमध्ये म्हटलं, लिमिटमध्ये थोडंसं पद्धतशीर बोला म्हटलं. हां तुमची आई म्हटलं पहिलेपासूनच चालू शकते, हे तुम्हाला माहीत असायला पाहिजे, घरातल्या घरातली गोष्ट माहीत नाही तुम्हाला.
अरे तुम्ही कधी आले राजेश भाऊ? वहिनी कधी आले तुम्ही? काय बा सांगितलं नाही फोन करून एखादा येतो का काही म्हणून? नाही बा सांगा काय लागते, सांगितलं असतं तर मग हे काय सापडलं असतं? हां आम्हाला कसं माहीत झालं असतं काय चालू आहे तुमच्या घरात काय नाही म्हणून, काय करून राहिले तुम्ही आमच्या बहिणीसोबत? हां एकुलती एक बहीण आहे आमची, याच्यासाठी दिली का तुम्हाला मारझोड करासाठी? मी कायले मारतो बा? विचारावर छायाला मी मारत असतो काय म्हणून? काही बोलता तुम्ही, कोणा सांगितलं तुम्हाला मी मारतो म्हणून? मी नाही मारत ना, काहीच नाही मारत. आम्ही मस्त घरात तर चांगले राहतो सगळेजण, विचारा बरं तिले. अरे छाया, त्या फोन नाही लागून राहिला, त्या फोन नाही लागून राहिला म्हणूनच आलो आम्ही. काय झालं म्हटलं बा फोन नाही लागून राहिला? किती दिवस झाले आता? 8-10 दिवस झाले फोन नाही लागून राहिला. काय झालं म्हटलं असं का फोन नाही लागून राहिला हिचा, म्हणूनच आलो आम्ही चक्कर मारायला इकडे.
दादा ते फोन माहीत आहे का?
दुरुस्तीला टाकला, दुरुस्तीला खराब झाला होता तिचा मोबाईल, दुरुस्तीला टाकून दिला. अजून द्यायचाच आहे त्यानं, आता आज नाही तर उद्या देईन तो, म्हणे देतो म्हणून. कालच गेलो होतो मी तिकडे, तर घेऊन येईन उद्या. आणि खराबच झाला तो, आता पाहतो एखादा घेऊन देतो तिला, नाही तर.
खराब झाला का खराब केला कोण? हा नाही तर सांगितलं नाही पाहिजे बा कोणत्या गोष्टी, कोणासोबत बोललं नाही पाहिजे म्हणून असन खराब करून टाकला असन, घेऊन घेतला असन हिसकून.
नाही नाही, मी काय घेऊ बाई इस्कून तिच्याजवळचा, तिचा तिच्याजवळ, माझ्याजवळ आहे नाही काय, तिचा घेऊ मी. हा हा, तो खराबच झाला त्या दिवशी, ते पोराला घेऊन राहिली होती, घेता घेता पडला तो खाली, तर खराबच झाला, तर नेऊन टाकला त्याला दुरुस्त करायला. बरं राहू द्या बापू, तो आता जो खराब झाला तो राहू द्या, मी दुसरा मोबाईल आणला तिच्यासाठी नवीनवाला, तर बस आता तो तिला देतो. आता खराब नको करू छाया, आणि खराब झालाय ना मोबाईल तर कोणाच्या याच्यावरून फोन करून मला सांगजो, मी नवीन आणून देईन तुले. जेवढे मोबाईल खराब होईल ना तेवढे नवीन आणून देईन, पण मला रोज फोन लावत जाई एक.
हा ननंदबाई, आम्हाला रोज एक फोन लावत जा तुम्ही, मला तरी लावत जा. हां बाकीचं मी पाहून घेतो काय करायचं आहे काय नाही तर. असे कसे कोणी नखरे करते की जास्त, फक्त मला सांगत जा. हां मोहिनीचा पावरच माहीत नाही म्हटलं कोणाला काय आहे तर बरोबर करून देतो मी सगळेच.
धमकी देऊन राहिला का हो इथे येऊन? हा आमच्याच घरी येऊन आम्हाला धमकी देता का तुम्ही?
आता तुम्ही धमकी समजा काकू, नाही तर मग काही समजा, फक्त समजून घ्या काय बोलली मी म्हणून. हां माझ्या पावर तुम्हाला कोणालाच माहीतच नाही अजून, माझ्या सासूला माहीत आहे कसं आहे तर. त्याच्यापेक्षा तुम्ही आता शांत राहा, आमच्या ननदबाईला जास्त त्रास देऊ नका. आम्हाला माहीत आहे काय झालं काय नाही. तुम्ही मोबाईल घेऊन घेतला त्याचा, आता मोबाईल आम्ही त्याच्यासाठी घेऊन आलो. आता ह्या मोबाईल जर खराब झाला तर आमचा चक्कर तर होईनच, आता आम्ही अंदामदात येतोच. पण असं जर झालं कधी तर मग सांगू तुम्हाला, तोपर्यंत काही सांगत.
बापू माझी बहीण तुमच्या भरोशावर आहे, तुम्ही काय म्हणते तर स्वतःच्या मायवरच भरोसा करून राहिले, एक दिवसही पाहिलं नाही, एक दिवसही विचार केला नाही थोडासा का बा हे चालून राहिली, फिरून राहिली, काय करून राहिली काय नाही करून राहिली. एवढ्या वेळा म्हणते बा हे, तर एखाद्या वेळेस तर भरोसा केला पाहिजे. मला काय माहित बा, मला असं वाटलं हिच्या काम करायच्या जीवावर ते म्हणूनच अशी बोलून राहिलीच नाही. तिच्या नाही काम गिम करायच्या जीवावर, काम तर करावंच लागतं ना जे करायचे आहे ते, पण मग तुमचं हे पाहिजे असते ना बोला चालायला का बस तुम्ही जसे बोलाल तसंच हे करून घेईन का ते.
तू काय ऐकून राहिला रे त्याचं एवढं? हा उभा राहिला मोठा ना ऐकून राहिला.
आई त्याचं बरोबर आहे, मी चुकलो म्हटलं. तिच्या मनाने एकही डाव ऐकलं नाही म्या. आज माझ्या डोळ्यानं पाहून राहिलो. आई खरोखर तू अशी नाटक करून राहिली. आई तुला शोभते काय नाटकं करणं आता? नाटकं करायचं वय आहे की तू हे आता? हा कोण्या वयात काही करत बसतं. आणि बरं त्या काय म्हणते तर बसली राहिली, काही केलं ते काम करते ना, मग एवढं नाटक कायसाठी करतो तू?
पाय बरं बापा, बातासे झालं रे तुले तर. हा आली का नाही शेवटी बायकोला शिकड शिकड माईवाली नाही आली तुले. हा एवढ्या दिवसची मी तडपून राहिली तर माझ्याकडून होऊन नाही राहिलं. आज उभी झाली बापा अशी जमतेम स्वतःच्या पायावर.
नाही नाही, आई की नाही रोजच उठते, रोजच चालते फिरते, काही खायचं लागलं करून घेते, नवीन काही दिसलं तर खाऊनही घेते घरात. आणि मग माहिती आहे तुम्ही याच्या टायमिंग जाऊन झोपून जाते. आणि मी सांगतो म्हणते आता, म्हणते आपण म्हटलं ना तर म्हणते तुमचं कोण ऐकते म्हणते, माहीच ऐकते म्हणते, माझ्या पोरगा म्हणते बरोबर म्हणते. अशा म्हणते मला आत्याबाई, रोजचं हेच आहे आत्याबाईचं.
आई आई तुला तर मला काय म्हणतात आईले आई मनाची शरम येऊन राहिली आता. असं वाटते का म्हणावं नाही असं कृत्य केलं आहे त्या तुला शोभलं पाहिजे ना हे असं करावं का? हा तूच तर सून होते, सुनीसोबत अशी करता आई तू. दादा राजेश दादा जाऊ द्या आता, जे झालं ते झालं, माफ करून द्या. आता समोर नाही होणार अशी गलती कधी आमच्याकडून, आणि आईकडूनही नाही होणार ना कोणाकडूनच नाही होणार. आणि वाटलंच तर आम्ही काय म्हणते तर वेगळं होऊन जाऊ, आम्ही वेगळं राहू दोघं जण आणि आई वेगळीच राहीन आता. हा बापू बरं झालं बा तुम्हाला लवकरच थोडीशी हे आली, नाही तर मग आम्हाला फालतूचा कदम उचला लागला असता नाही काय. काही गरजच नाही एवढं मोठं काही करायची. आता निघतो म्हटलं आम्ही, हे देऊन देतो छायाले आणि बस निघतो आता. दादा त्याची काही गरज नाही आहे, मॅच घेतला होता तिचा मोबाईल ह्या आईच्या बोलण्यावरून, तर ते सांगा इकडे तिकडे असं तसं काही म्हणून आईनं मला काही काही सांगून दिलं, कानात भडकून दिलं, त्याच्याच्यानं थोडंसं हे झालं गोंधळ. पण आता नाही होऊ देत, आता मी बरोबर पाहतो. आता माझ्या लक्षातच आलं कोण खरं बोलते आणि कोण खोटं बोलते. आता याच्यानंतर खरं आणि खोटं करायचं वेळच नाही पडणार तुम्हाला.
हो याच्यानंतर अशी चूक होऊ नका देऊ, नाही तर मग सांगितलं नाही म्हणा तुम्ही. आता आता तर आम्ही तसंच जातो, आता काही बोलत नाही म्हणत नाही.
नाही नाही वहिनी, होतच नाही अशी चूकच नाही होत आमच्याकडून. आता नाही होणार, आता पण झाली असेल पण आता होतच नाही.
मोहिनी वहिनी मी तुमच्यासोबत एवढी गलत वागली तरी तुम्ही माझ्यासाठी धावून आल्या. का बरं शेवटी तुम्हीच कामात पडल्या म्हटलं, कोणीच कामात नाही पडलं. हां असं असते म्हणते ना, ज्याला कदर असते तोच करते म्हणते, बरोबर हे बरोबरच आहे. नाही नाही ननदबाई यास लागते, तुम्ही काल चिंता करता, आताही फोन करता मला काही झालं तर, कोणी येऊ का नाही येऊ मीच येईन. तुमच्या भावाला काहीच माहीत नव्हतं याच्यातलं, पण मी म्हटलं सांगून द्या म्हटलं, कसं आहे आता एकटं गेल्यापेक्षा म्हटलं दोघं बरे. पण आम्ही बाकी कोणाला सांगितलं नाही हे, फक्त आमच्या दोघातच आहे ही गोष्ट, आता सांगतही नाही आम्ही कोणाला. तुम्ही आता चिंता काही करू नका, मस्त राहा आता, काही प्रॉब्लेम असले तर सांगा फोन करून. हा वहिनी राहा ना आता मग, आता रात्रभर राहा, मस्त पाहुणचार करतो तुमच्यासाठी आणि राहा आजच्या दिवस. नाही नाही ननदबाई आम्ही राहत नाही, आम्ही सांगून नाही आलो कोणाला, जातो म्हटलं बाहेर थोडंसं. तिथंच तात्याबाई थोड्याशा फुगल्या बोलल्या आम्हाला, पण मी एवढे ऐकतो काय, मी तर कोणाचीच ऐकत नाही, तात्याबाईची काय ऐकणार आहे. म्हणून मग आम्ही येऊन गेलो दोघं जण निघून आलो, म्हटलं चला आता जाऊन या. त्याला सांगितलं तर अजून चिंता वाटली असती त्याले, म्हणून त्याला सांगितलं नाही.
चहा पाणी नाश्ता जेवण गिवण काही तर करा बा. तसेच जाता काय? तसंच जाता आता आम्ही. आम्ही जेवण गिवण करून सगळं करून आलो आहे. आलो घंटाभरासाठी, काही दूर नाही आहे की आपलं गाव. जरा म्हटलं चल जरासं जाऊ, थोडंसं नेऊन जा म्हटलं वापस. बरं झालं पण वहिनी दादा तुम्ही दोघं जण आले. आज माझं घरही सुधारलं आणि सगळ्या संकटातूनही वाचले आता. तुम्ही चिंताच नका करू ननदबाई, मी आहे ना तोपर्यंत तुम्हाला काहीच होणार नाही म्हटलं. मला सांगत जा तुम्ही कोणती प्रॉब्लेम आली तर. भावाला न सांगता मला सांगायचं, बरोबर करतो मी सगळं.
लय चत्री वाटते हिची भावजाई जरा. हा ही वाली, हा बापकटवाली काय म्हणते तर याच्या त्याच्या घरात तोंड घालून स्वतःच्या घरातलं पाहिलं म्हणा पहिले. हा स्वतःच्या सासूले तर सासूले खेवा आणून ठेवून दिला आहे तिनं. काय बापा आपल्या घरात खेवा आणते ते आता.
चला मग येतो हा बापू, छाया येतो मग. पाहिजो सांगजो काही असलं तर. अन भ्यायचं नाही बिलकुल, काहीच भ्यायचं नाही. एक तर सरळ निघून यायचं, नाही तर फोन करायचा मला. आणि रोज एक फोन आलाच पाहिजे तुया. मला असं नाही समजलं पाहिजे की एक जरी दिवस फोन नाही आला ना, दुसऱ्या दिवस मी इथं येऊन जाईन म्हटलं.
हो दादा, रोजच फोन करेन मी आता. वहिनीला करत जाईन फोन. हो ठीक आहे, येतो मग ननंदबाई, आम्ही आता घरी जातो आता. हा वहिनी ठीक आहे.
बापू चला येतो मग, भेटू आता समोर. कधी बोलावता काय माहित आता. फक्त आता असं करून नका बोलू, चांगल्या ह्याच्यात बोल बाबा. हो हो, आता काही अशी गलती नाही होणार, तुम्ही निष्काळजी राहता, काही टेन्शन नका घेऊ त्या गोष्टीचं. जाशील काय आता त्याच्या मागं मागं? आता थांब ना, इकडे होऊन आता घरात.
नाही हो, मी कायला जातो, मी सोडायला चालली होती त्याले.
बरं बरं, जाय बाहेर जाय, सोडून येऊन जाय त्याले. आई मला एक गोष्ट सांगतो, तुला शोभलं का हो हे? हा काय केलं त्या हे स्वतःच्या सुनीसोबत? हा ते काय वाईट वागली तुझ्यासोबत? बरं त्या केलं तर केलं, आरोपही तिच्यावर लावले, तिले बोलणे खायला लावले, मार खायला लावला. शोभते काय तुला हे? काय असं तुझ्या पोरीसोबत जर झालं असतं तर भलं चांगलं वाटेल का तुले?
अरे तुम्ही म्हटलं आता मस्त आराम घेऊन घेतो म्हटलं सुनीच्या भरोशावर. हा आता काय म्हणते त्या बाप म्हणते मला थोडीशी चांगली असली तर चाल वावरात, चाल असं चाल तसं. मग मी म्हटलं जाऊ द्या आता जरासं असंच नाटक करतो म्हटलं, म्हणून मग मी करत जा. मग हे काय म्हणे मला छाया, तुम्ही कोण असं करता, तुम्ही खोट्या कोण बोलता, तुम्ही तर चालता फिरता, मग सांगत जा घरी असं तसं सांगे. मग मी तिला म्हटलं, मग म्हणून मी अशी करत जा. मग तिला बोलणे खायला लावू, मार खायला लावू, तिला खोटं पाडलं मग मी. हा म्हणून म्हणून जा मी तिला असं.
आई पण एवढं करायची गरजच नाही ना तुले. सरळ म्हटलं असतं का माझ्याकडून होत नाही, मी येत नाही बा, तर तुला कोणाच नसतं म्हटलं का चालस म्हणून काही करून.
नाही रे, सारी जिंदगी तर जंगलातच गेली राजा. आणि आता म्हणतो तू का नाही म्हणतो, तू नाही म्हणशील त्या बाप परेशान करून टाकते ना, काय करून मग. म्हणून म्हटलं जाऊ द्या ना, काही ना काही नाटकच करतो म्हटलं.
आई मला सांगते तू असं असं झालं म्हणून. आता पाय बरं तिच्या घरापर्यंत गोष्ट पोचली, आपण किती अत्याचार केला तिच्यावर. नाही पोचन काय, तिचा फोनही घेऊन घेतला आपण, तर तिला घेऊनही नाही दिला लागन तर. मग पाय तिच्या भावानं फोन आणून दिला म्हटलं. आता सांग आता काय करशील? मी तर नजरेत पडलोच ना, तू तर पडलीच पडली, मी पडलो त्याच्या नजरेतून असं वागते म्हणून जवळ झालं पण त्याच्या मनात आता का नाही बा असाच वागते या.
जाऊ दे ना रे, तू काय टेन्शन घेतो, चालूच राहते तेवढं घरात. हा एवढ्याशासाठी हे करत बसतं काय?
आई, काही असो बा, पण मी आता हे नाही करत. आता मी राहतच नाही इथं, अलगच राहतो जाऊन. काही कामाची गोष्ट नाही आहे. त्यालाच परेशान करून ठेवलं आहे आता. तुला हे नाही समजत, त्याला लेकरू वागवायच्या आई तुझ्या जीवावर येते हो. हा, लेकरू तूच वागव, स्वयंपाकही कर, कामही कर, सगळं तूच कर, सगळं तिच्याच भरोश्यावर पाहिजे. आणि एवढं करून अजून तिला मार खायला लावतो, बोलणे खायला लावतो.
नाही रे बाबू, जाऊ नको रे, सोडून नको जाऊ. इथंच राह, आता काहीच नाही करणार मी. आता नाताले पण दोन चार कामही करत जाईन, पण जाऊ नको बाबा कुठं. आम्हाला त्याशिवाय सहाराच कोणाचा आहे मग? अन ते चांगली आहे रे छाया. आता मी जरासं केलं हे खोटं नाटक म्हणून, नाही तर ते काही तिनं माझी सगळी सेवा केली. हातपाय दाबून दे बिचारी, औषध गोळ्याही दे, टाईमावर जेवायलाही दे, सगळंच दे. मीच खोटं नाटक बोलली.
असं आहे. मी किती वेळा म्हटलं काही असं असं करते, तरी तुम्ही माझं यकीन मानलं काय? नाही मानलं. मग आता म्हटलं माझ्या वहिनीने सांगितलं होतं मला मोबाईल ठेवा म्हणे तिथं. मग मी मोबाईल ठेवला होता, व्हिडिओ बनवून ठेवला आईचा. आई कशा उठते बेडवरून, कशा उठते, कशा चालते, कशा खाते पिते, सगळा व्हिडिओ बनवून ठेवला आहे मी तुम्हाला दाखवासाठी. पण दाखवायची गरजच पडली नाही. दादा वहिनी आले, त्यानं सारं करूनच टाकलं क्लिअर.
छाया, चुकलंच माया, आता मला माफ करून दे. आता काय म्हणतात, आता अशी गलती होणार नाही माझ्याकडून. हा, ह्या आईच्या भयकावात आलो मी. एवढंही माझ्या माणसानं अधीन नाही गेलं पाहिजे, दुसरी बाजू ऐकून घेतली पाहिजे एकाच्या बरोबर.
जाऊ द्या हो, होतच असते चूक माणसाकडून. पण माझा मोबाईल देऊन द्या आता मला. आता झालं असं लय. हां, काय म्हणते तुम्ही घेऊनही घेतला आणि काय म्हणते बोलणंही बंद करून दिलं, याच्यासोबत नको बोलू, त्याच्यासोबत नको बोलू, अशाने जमत असते काय?
बरं, पण तुम्हाला एक सांग, येईल कसं माहिती झालं दादा वहिनीला? हे कसे काय आले आपल्या घरापर्यंत?
कसे काय आले म्हणजे तुम्हाला सांगितलं ना ते ना, फोनच नाही लागला म्हणून 8-10-15 दिवसापासून, म्हणून आले ते. तर त्याला हेच दिसलं आता कारस्थान काय झालं काय नाही. मग मी सांगितलं त्याला असं असं झालं म्हटलं दादा, सांगू नाही तर काय करू, लपून ठेवू काय म्हणजे तुमचा मार्क हो काय मी?
बरं जाऊ दे ना, आता झाली ना चूक, आता चूक झाली तर आता माफ करून दे. आणि आता संध्याकाळी फोन लावून देजो बा तुझ्या भावाले. रोजचा एक फोन लावत जाजो, नाही तर येईन अजून इथंच. ते वहिनी लयच डेंजर दिसते मला.
लय काय लय डेंजर आहे त्या. आईले आणि बाबाले सगळ्या घराला तर केव्हा आणला आहे त्यानं तिथं. तिथे कुठं केव्हा आणायला मागं पुढं पाहिजे काय? त्याच्यासोबत जास्त हेच नाही करायला लागत. मीच तर करून पाहिलं तर मलाच तर त्यानं काय म्हणते तर आपली ननद पण आपल्याच जवळ ठेवा म्हणे, बरोबर शिकूनच पाठवून दिलं इकडे.
बरं ठीक आहे, जाऊ दे आता, जे झालं ते झालं, बस करते आता. आणि चला आता. आणि हे पाय, आता आईचं काही जास्त ऐकत नको जाऊ. तिलाही दोन कामं करू देत जाय आणि तूही करत जाय बाकीचे कामं, आणि पोरगं देऊन देत जाय तिच्यावर पाहिले. ज्या दिवशी ते नाही म्हणा त्या दिवशी आपण अलग होऊन जाऊ आणि बस आपलं आपण करून द्यायचं ते करून पाच बसून मग ते द्यायचं. नाही, बरोबर आहे की नाही? जर तुला नसन खायची आहे, गरम गरम भाकर खायची जर तुले चांगली नसन वाटून राहिली तर मग शेळेच भाकरी खाजो तुझ्या हातच्या स्वतःच्या करत जाजो ना, खात जाजो. खायला खातच नाही हातचं नाही वाटत कोणा कोणा सासूला चांगलं नाही खाऊ मग.
असं आहे बा आमची बहीण भाऊ. पहा असं राहते. मोहिनी वहिनी आहे तर सगळं काही आहे. मोहिनी वहिनी आहे तर व्हिडिओला मजा आहे. मोहिनी वहिनी आहे तर सगळंच चांगलं आहे. म्हणून म्हणतो आमच्या चॅनलला लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब नक्कीच करत जा. आणि आपलं जे दुसरं चॅनल आहे ना विदर्भाची चुगली, त्यालाही सबस्क्राईब करत जा, सपोर्ट करत जा. आणि त्याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाते. ते ओपन करत जा आणि त्याचे व्हिडिओ पाहत जा आणि हाईप द्यायला विसरू नका. चला मग भेटू आता आपण उद्याच्या व्हिडिओत. तोपर्यंत आज छायाचाच रजा घ्या तुम्ही, कारण आता मोहिनी वहिनी तर गेल्या गावाला.